जपानमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. येथील एका व्यक्तीनं आपल्या घरातील कपाटात तब्बल 2 वर्ष मृतदेह जपून ठेवलाय. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे हा मृतदेह दुसरा कुणाचा नसून त्या व्यक्तीच्या वडिलांचाच आहे. हा प्रकार जेव्हा समोर आला तेव्हा शहरात खळबळ उडाली. टोकियोमधील एका रेस्टॉरंट आठवड्यापासून बंद होतं. रेस्टॉरंट का बंद होतं याचा तपास करण्यासाठी पोलीस जेव्हा मालकाच्या घरी पोहोचले तेव्हा त्यांना घरात एका कपाटात सांगाडा आढळून आला. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर सर्वांनाच धक्का बसला. साऊथ चायना मॉर्निंग पोस्टनुसार नोबुहिको सुझुकी टोकियोमध्ये एका चायनीज रेस्टॉरंटचे मालक आहेत. नोबुहिकोचं रेस्टॉरंट गेल्या आठवड्यापासून बंद होतं. ते कोणालाच दिसले नाहीत. रेस्टॉरंट का बंद आहे हे याचं कारण समजत नसल्यानं स्थानिक लोकांनी पोलिसांना याची माहिती दिली. जेव्हा पोलीस नोबुहिकोच्या घरी पोहोचले तेव्हा कपाटात त्यांच्या वडिलांचा सांगाडा आढळून आला. जेव्हा पोलिसांनी नोबुहिकोला ताब्यात घेतला आणि त्याची चौकशी सुरू केली तेव्हा त्यानं संपूर्ण सत्य उघड केलं. नोबुहिको सुझुकीनं सांगितले की त्याच्या वडिलांचं जानेवारी 2023मध्ये वयाच्या 86व्या वर्षी निधन झालं होतं. जेव्हा नोबुहिको कामावरून परतला तेव्हा त्याला त्याचे वडील मृतावस्थेत आढळून आले. वडिलांच्या मृत्यूनंतर त्यानं त्यांचा मृतदेह लपवून ठेवला होता. साऊथ चायना मॉर्निंग पोस्टनं दिलेल्या वृत्तानुसार 56 वर्ष नोबुहिको म्हणाले की त्याच्या वडिलांच्या अंत्यसंस्काराचा खर्च खूप मोठा झाला असता, त्यामुळं आपण मृतदेह कपाटात लपवला. सुरुवातीला नोबुहिकोला खूप वाईट वाटलं, पण त्यांनी विचार केला की त्यांच्या वडिलांच्या मृत्यूसाठी ते जबाबदार नाहीत, म्हणूनच त्यांनी मृतदेह बाहेर काढला नाही. पोलिसांनी नोबुहिकोला अटक केले. दरम्यान अशाच अपडेट्ससाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.